हा, किती साधारण किती वर्ष जुना आहे?
अजून लांब आहे संक्रांत लेकरांचं, त्याच्यामुळे चालूच आहे. हाय हाय काका.
राणी.
हो, ह्याची काय माहिती?
अहिल्या देवींचा वाडा आहे, वाडा चांदवडमध्ये. वाडा बघायचा आहे आपल्याला आता सगळा पूर्णपणे आतमधला.
चला.
ती बाहेर मेन आहे. बरोबर. हा. कसला दरवाजा आहे? ए! कसला दरवाजा आहे? हा?
हे असं फक्त आपण मालिकामध्ये बघत होतो जुन्या.
हा.
होय ना, देवांची मालिका हो.
मालिकेमध्ये असणार वाडा. ही वाडा आहे, फक्त वाड्याचं काम चालू आहे.
हा, अहो, ते लाकडांचं आहे.
नवीन. हा.
छान वाटतंय ना?
कसलं जबरदस्त आहे.
हो का? बापरे. अहिल्यादेवी होळकर माता काय राजवाडा आहे ना?
महाल.
सागवानीचा असला आहे ना, अजून सुद्धा मजबूत आहे ना, कीड लागली नाही ना, काय नाही.
हो. इकडे इकडे इकडे, मेन मेन. आत जे आहे.
कबुतरांचा वास यायला लागला. कसलं भारी आहे बाप.
हो हो, हो. हो, काय जबरदस्त वाडा आहे.
एकच नंबर आहे ना? कसलं भारी वाटायला लागले. काय म्हणायचं ह्याला असं?
कसलं भारी आहे.
है ना? बापरे. रील शूट करते गाणं गाणं.
थांब.
तिथं वर थांबा तुम्ही.
नाही नाही, हे ब्लॉग शूट करतोय. काय जबरदस्त कोरीव काम आहे, बघितलं.
लय भारी वाटते.
आम्ही हवालदिल झाले बाबा आमच्या ती बघून. वाडा आहे आईला ते.
कसलं बारीक कोरीव. अजून ती लाकडावर आहे, दगडावर पण नाही.
लाकडाच आहे संपूर्ण, तीन मजली
तीन मजली लाकडांची बिल्डिंग आहे.
हा
राजवाडा.
हा, राजवाडा आहे त्यांचा.
राजवाडा आहे हो का?
आता म्हणजे ह्याचं काम चालू आहे सध्या. ज्यावेळी ह्याचं काम पूर्ण होईल त्यावेळी बघण्यासाठी अतिशय देखणी वास्तू असणार आहे बरं का हे.
हो का?
काय आहे हे? हो,
खिडकी बघा ना पहिलंच.
ही खिडकी.
हो, जुनं घर बघा की तुम्हाला लाही लावा. पहिलं बंद करून चालू करा व्हिडिओ.
अरे वर आहे.
हा, हो का? आई शपथ. काय म्हणायचं हे असलं होय? लाईट नाही.
पहिलं काय तर असं देव असतील ना.
पहिलंच दिव. हा, इकडं काय पण इकडचं काय
कसलं जबरदस्त आहे. हो, पण हो की हवा कुठं नाही ती ह्यात.
बेडरूम आहे वाटतं. थंड हवा यायला लागली अजून.
हो तिकडं.
हा, बापरे, राजवाडा असा.
हा, किती साधारण किती वर्ष जुनं आहे हे?
हे बघा, 1700, इसवी 1700 मध्ये.
1700,
300 वर्ष.
300 वर्ष.
तिकडे काय बघा कसला.
हे राहू दे, आत नको.
हो होय, हवा येण्यासाठी प्रकाश प्रकाश हो का?
हा हा, हा, हा.
बापरे.
ते उजेड आहे.
हो का, हे खराब झाले हो. हो का?
ही सगळं बदलायला लागलेत आता.
काय नजारा आहे. हो का, एक पाऊस आला. मग ती सिस्टीम बघा ना.
हम्म.
पुढे बघा चला.
न चल. बघ, सांग ना काय तर सांग की.
काय माहिती का ज्योत पेटवली.
मित्रांनो, चांदवडमधला हा अहिल्यादेवींचा वाडा आहे. तीन मजली, पूर्ण लाकडाचा आहे. काय डिझाईन जबरदस्त आहे, पाठीमागं दिसत असेल बघा हे. लय खतरनाक जबरदस्त. आता हे बा वाड्याचं डागडुजी चालू आहे. हे जर काम एकदम पूर्ण झालं तर लय देखणी वस्तू निर्माण होणार आहे इथं. म्हणजे ऑलरेडी आहे, फक्त ती नंतर दिसायला सुंदर दिसेल एकदम आणखी ह्याच्यापेक्षा. खतरनाक आहे सगळा विषय.
केलं व्यवस्थित. बघा ब्लॉग पूर्ण. हा कळी चिचिन कच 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 कच.
कच कच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली.
हा, लाड नकरा बंद करा तुमचं.
काय नाही, इडी आहे तो.
तोंड घेऊन.
इडी आहे तो, इडी.
ए होय ओ, मी बोलवते तर बघता हो तर का हो?
हा, बघतोय.
आता झालंय जेवण, ती कधी निघायचं?
5 वाजता, तास 2 तास.
हा, करा की त्यांना फोन, आपण गाडीत बसू.
फोन उचललं नाही. थांब, आला नाही लावतो.
ओ बाई, अवतार तर कसला झालाय तुमचा, चांगला आहे हा. तर असो, आपला झालाय प्रवास.
साईबाबा, लक्ष ठेव सगळ्यावर.
ते राव त्याच्या.